मंगळवेढ्याच्या भूमीतील एक शिक्षिका, शेतकरी कुटुंबातील परंपरागत जगणं वाट्याला आलेली स्त्री, अशा जगण्यातून एक बाई चूल मूल याच्या पलीकडे जाऊन स्वतःचं जगणं तर फुलवतेच, पण इतरांच्या आयुष्यात पतसंस्थेच्या माध्यमातून अर्थपूर्ण मदतीचा हात पुढे करते. शोभा शिवाजीराव काळुंगे हे नाव उच्चारलं की आपल्या सर्वांच्या स्मृतीत धनश्रीचा उद्घोष होतो. 1996 साली स्थापन झालेली मंगळवेढ्यातील धनश्री महिला पतसंस्थेचे रौप्य महोत्सव वर्ष पूर्ण करते आहे आणि 2011 साली स्थापन झालेली धनश्री मल्टीस्टेटची तपपूर्ती.
अर्थकारणासह सामाजिक हित जोपासणाऱ्या धनश्री परिवाराची ही प्रतिष्ठेची आणि निष्ठेची 25 वर्ष समाजकारण आणि अर्थकारणाची परंपरा बनली. ठेवीदारांचा विश्वास जपणं ही मूल्यवान बांधिलकी समजून काम केलं. सामान्यांचे संसार उभे करणारी अर्थनीती माणसांनी ठेवलेल्या विश्वासाच्या बळावर जतन केली. गेल्या 25 वर्षातील वाटचालीचा, त्याच्या सिंहावलोकनाचा यथार्थ अभिमान म्हणून धनश्री आज एक ब्रँड झाला आहे. माणसाच्या जगण्यासाठी आर्थिक बळ हेच अंतिम बळ आहे.
आणि घेतलेलं कर्ज वेळेत ठरलेल्या व्याजानुसार वेळेत भरलं तर संस्था चालवायला संचालकाला आणि चेअरमनला सोपं असतं.
हजारो राबत्या हातांना त्यांच्या उद्योगात अर्थपुरवठा करत ही संस्था ही समृद्ध झाली. ठेवीदार आणि कर्जदार आणि संचालक यांच्या विश्वसनीय नात्यातून निर्माण झालेले हे काम क्षमपणे उभे राहिले ते धनश्री सीताराम परिवाराचे संस्थापक प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सर यांच्या सचोटीच्या जोरावरच.
धनश्रीच्या या अर्थसंस्थांचा प्रमुख कणा बनले ते या दोन्ही अर्थसंस्थांचे संचालक मंडळ. रौप्य महोत्सव आणि तपपूर्ती साजरा करणाऱ्या संस्थांना विश्वास, साथ आणि नैतिक पाठबळ लाभलं ते या संचालकांच्या अनमोल सहकार्यानंच. एक एक हिरा पैलू पाडून कोंदणात बसवावा तसा धनश्रीच्या संचालक मंडळाचा हा अलंकार निर्माण झाला. सर आणि मॅडम यांच्या प्रत्येक कृतीला आणि चांगल्या कामाला त्यांनी हातात हात घालूनच साथ दिली. म्हणूनच ही वाटचाल इथवर आली. पैशाची संस्था सांभाळायची आणि ती प्रगती करत करत पुढे न्यायची हे मोठं कसब. मंगळवेढ्यासारख्या ग्रामीण भागात ठेवीदारांशी सलोख्याचं नातं आणि कर्जदारांकडून वेळेत कर्ज वसुली ही कला मोठी कर्तबगारीचीच म्हणावी लागेल. या कलेत पारंगत होऊन नव्हे, अगदी कौशल्यानं हा कारभार पुढं नेत असलेल्या धनश्री महिला पतसंस्थेच्या सरव्यवस्थापिका सौ सुनीता सावंत गेली 25 वर्ष जिद्दीनं काम करत आहेत.
त्याच जिद्दीनं आणि श्रद्धेनं धनश्री मल्टीस्टेटचे सरव्यवस्थापक रमेश फडतरे हेही संस्था बळकट करत राहिले.
एक एक मोती वेचून त्याचा सुरेख दागिना घडवावा तेव्हा कुठं तयार होतो एक रत्नजडित अलंकार. धनश्रीच्या यशस्वी वाटचालीत असे हिरे वेचून सर आणि मॅडमनी मॅनेजरपासून शिपायापर्यंत सगळ्यांना जिव्हाळ्यानं जोडलंय. घासातला घास दिला आणि त्यांच्या जगण्यातही विश्वास निर्माण केला. साहेब आणि शिपाई असा भेदच नाही. घामाची पूजा करताना कसलं आलंय मोठेपण? मोठेपण तर कामानं सिद्ध होतं. हीच सिद्धता धनश्रीमधील राबणारे सर्व हात निष्ठेने काम करत आहे. या सर्व कर्मचाऱ्यांच्या श्रद्धेनं आणि कष्टानं धनश्री आपली दमदार पावले टाकत आहे. सर आणि मॅडम त्यांना लेकरासारखा जीव लावतात. हे आर्थिक संस्थेतले दुर्मिळ उदाहरणही इथंच पाहायला मिळतं.
धनश्री महिला पतसंस्थेच्या 14 शाखा आणि विस्तारित होत जाणारे तिचे रूप अधिकाधिक उंच होते आहे. 31 मार्च 2023 अखेर 558 कोटींच्या ठेवी आणि सलगपणे ऑडिट वर्ग अ हा खरा सन्मानाचा तुरा आहे. धनश्री मल्टीस्टेटच्या 34 शाखा आणि विस्तारित होत जाणारा हा अर्थवेल अधिकाधिक बहरत आहे. या दोन्ही संस्थांच्या शाखा मंगळवेढा तालुक्यासोबत सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणे आणि कर्नाटक राज्यातही विश्वास निर्माण करत गेल्या. धनश्री मल्टीस्टेटच्या 31 मार्च 2023 अखेर 848 कोटींच्या ठेवी आणि नेट NPA 0 असेल तर आणखी कोणता सन्मान मिळवायचा असतो? सगळे नॉर्म्स पाळून, कायद्याची चौकट श्रद्धेनं सांभाळून सर्व व्यवहार पार पाडणे ही धनश्रीची परंपरा आहे.
काम करता करता कित्येक कोटींची उलाढाल उभी राहिली, पण पैशाचा मोहविहीन असणारा सौ शोभा शिवाजीराव काळुंगे यांच्या जगण्याला झालेला स्पर्श म्हणूनच आचरणात येताना मिरवण्याचा सोस बाळगत नाही. धनश्रीतला पैसा लोकांचा पैसा आहे आणि ती लोक माझी आहेत, ती माणसं माझी आहेत. तो माझा पैसा नाही तर माझ्या माणसांचा तो पैसा आहे. त्या काळजीनं आपण व्यवहारातही कुशलतेनं माणुसकी जपली. ही आपली कर्तृत्वाची झळाळी. प्रत्येक स्त्रीनं तर आवर्जून वंदनीय मानावी, परंतु प्रत्येक पुरुषानंही गौरवावी अशीच आहे. म्हणूनच प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे यांच्या व्यक्तिमत्वालाही गौरवास्पद सौभाग्यवतीचं लेणं आपल्या असण्यानं प्राप्त झालंय. याचा आनंदाहून दिव्य आनंद एक पुरुष म्हणूनही काळुंगे सरांच्या चेहऱ्यावर झळकत असतो.
आपल्या सौभाग्यालाही सार्थ अभिमान वाटावा अशीच आपल्या कर्तृत्वाची चमक आहे.
समाजाचा सर्वांगीण विकास करताना त्यास विचारांची जोड दिली. पैसा पेरला तशी झाडं लावायला दिली. आर्थिक नाड्या तपासता तपासता साहित्याचं विश्व कवेत घेऊन तुम्ही सुशील वाचनालय, साहित्य पुरस्कार, कष्टकऱ्यांचा सन्मान, व्याख्यानं, प्रवचन, प्रबोधन, पाणी चळवळ, रक्तदान शिबिरं, पूरग्रस्तांना, जळीत, अपघातग्रस्तांना, नैसर्गिक संकटातील माणसांना, शहीदांना, यशस्वी विद्यार्थ्यांना भरभरून मदतही केलीत आणि त्यांचा सन्मानही केलात. केवळ उतराई म्हणून किती आणि काय काय केलं तुम्ही आणि तुमच्या या अर्थसंस्थेनं. समाजासाठी, या भूमीसाठीही भूमिका घेऊनच उतरलात नेटानं आणि हा व्याप वाढतच गेला. त्याला समर्थ साथ देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आश्वासक बळ देण्यासाठी सद्गुरू सीताराम महाराज साखर कारखाना अल्पकाळातच मान्यतेला पावला. ही मान्यता मिळवणं शक्य झालं ते केवळ प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे सरांच्या बारीक नियोजनानं आणि ताई डॉक्टर राजलक्ष्मी गायकवाड काळुंगे यांच्या अथक अविश्रांत मेहनतीनं. सद्गुरू सीताराम अर्बन क्रेडिट सोसायटी ही आणखी एक शाखा तेवढ्याच सक्षमपणे चालत आहे.
नडलेल्या सामान्यांचंही जगणं उभं करत त्यावेळी सामान्य माणसांच्या मध्ये धनश्रीचा यशस्वी असाच पडसाद उमटतो. ही काही एका दिवसातली जडणघडण नाही. कठोरातली कठोर प्रशासक आणि जिव्हाळ्याच्या जाणीवेचं मातृहृदय घेऊन समाज जीवनाच्या प्रक्रियेत तुम्ही पती पत्नी माणसं जोडत चालत राहिलात.
विवेकानंदांनी सांगितलंय, तो पाप करतो. पाप म्हणजे नुसतं देवळात जाणं आणि येणं पाप पुण्य नाही आहे.
मॅडम, तुम्ही पटकन बोलतात आणि आमचे डोळे उघडतात. त्याचा राग कसा धरायचा? तुम्ही जसे बोलता तसेच करता, कर्तव्याच्या कर्तबगारीनं चालता. म्हणून आणि म्हणूनच अर्थकारणातला आजचा सगळीकडचा डोलारा कोसळत असताना तुम्ही मात्र धनश्रीचा हात धरून अधिक उंचच्या उंच होत आहात. मला अभिमान वाटावा यात नवल कसलं? आपण आमचा सार्थ अभिमान आहातच.